GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जुन्या पेन्शनप्रमाणे हे 12 लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. कालच विधिमंडळामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भातली घोषणा देखील केलेली आहे. कोणकोणते हे 12 लाभ जुन्या पेन्शनप्रमाणे या कर्मचाऱ्यांना मिळणार आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 1 मार्च 2024 रोजी निर्गमित झालेलं हे महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक महाराष्ट्र राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं हे प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. कोणते ते 12 लाभ जुनी पेन्शन अंतर्गत निर्गमित झालेले आहेत या संदर्भातली सविस्तर माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. याच्यामध्ये जनमानसात लोकप्रिय स्थान प्राप्त केलेल्या माननीय एकनाथ शिंदे सरकारनं विधिमंडळात जो निर्णय घोषित केलेला आहे त्यामुळं कर्मचारी, अधिकारी, शिक्षकांना 18 वर्षानंतर सुधारित निवृत्तीवेतन प्रणालीत खालील लाभ प्राप्त होणार आहेत. यामध्ये पहिला लाभ, सध्या कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्यापैकी ज्यांना NPS प्रणालीमध्ये निवृत्तीवेतन घ्यायचं आहे किंवा राज्य शासनामार्फत सुरू होणाऱ्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे याबाबत विकल्प द्यावा लागणार आहे. दुसरा महत्त्वाचा लाभ, राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेनुसार कर्मचाऱ्याची 20 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झालेली असल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्तीवेतन तत्कालीन महागाई भत्त्यासह अनुज्ञेय राहणार आहे. म्हणजे वयाची 20 वर्षे आणि त्यापेक्षा अधिक सेवा झालेली असेल तर शेवटच्या वेतनाच्या 50% वेतनासह त्यावेळी जी महागाई भत्ता DA असणार आहे त्याच्यावरती निवृत्तीवेतन ठरणार आहे. 20 वर्षापेक्षा कमी सेवा होऊन सेवानिवृत्ती होत असल्यास त्याला त्याच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्याच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्तीवेतन तत्कालीन महागाई भत्त्यासह दिलं जाणार आहे. म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांची 20 वर्षापेक्षा कमी सेवा होणार आहे त्यांना देखील त्यांच्या शेवटच्या वेतनावरती महागाई भत्त्यासह वेतन मिळणार आहे. सेवेत असताना निधन पावल्यास किंवा रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबास कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर केले जाणार आहे आणि हे कुटुंब निवृत्तीवेतन DA DR सोबत म्हणजे त्यासोबत दिले जाणार आहे. सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतनधारकाच्या मृत्यूनंतर त्याला निश्चित होणाऱ्या निवृत्तीवेतनाच्या 60% रक्कम कुटुंब निवृत्तीवेतन म्हणून अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि या योजनेसाठी संचालक लेखा व कोषागार यांच्या अंतर्गत स्वतंत्र निवृत्तीवेतन निधी व्यवस्थापन कक्षाची स्थापना सुद्धा केली जाणार आहे. त्याचबरोबर राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन अनुज्ञेय असणार नाही. फक्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPS अंतर्गत सर्व लाभ अनुज्ञेय राहणार आहेत. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्यसेवेतील कर्मचाऱ्यांनाही पेन्शनचा नवा पर्याय खुला असणार आहे. ज्यांना पेन्शन नको असेल अशा कर्मचाऱ्यांना एक रकमी देण्याचाही पर्याय सरकारनं खुला ठेवलेला आहे. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्यात येणार आहे. अर्जित रजेचं रोखीकरण अनुज्ञेय असणार आहे. गट विमा योजनेची रक्कमसुद्धा अनुज्ञेय असणार आहे. अशा पद्धतीनं हे संपूर्ण 12 लाभ या सरकारी कर्मचारी, अधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, सरकारी निमसरकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं श्री विश्वास काटकर यांनी शासनानं सुधारित पेन्शन योजनेच्या योजना घोषित केलेल्या निर्णयाचं सावधानतेनं स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर शासनानं कर्मचाऱ्यांच्या संचित 10% अंशदानाचा सहानुभूतीपूर्वक विचार करणं आवश्यक आहे आणि ही 10% संचित रकमेतून जीवनवेतन म्हणून किमान 60% परतावा मंजूर करण्याचं ठरवण्यास कर्मचारी संघटना आग्रही असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर राज्यातील अधिकारी वर्गाला जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये हे 12 लाभ अनुज्ञेय करण्यात आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हे होते अतिशय महत्त्वपूर्ण असे 12 लाभ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.